सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. ashadhi ekadashi निमित्त संपूर्ण राज्यात vitthal नामाच्या गजरात भक्तिमय वातावरणात ashadhi ekadashi साजरी करण्यात येत आहे. असंख्य भाविकांनी पंढरपूर येथे पायी दिंडी सोहळ्याच्या माध्यमातून पायी वारी करीत vitthal रखुमाईचं मनोभावे दर्शन घेतलं आहे. कोपरगाव शहरातही ashadhi ekadashi निमित्तानं ठिकठिकाणी विविध उपक्रम राबविण्यात आले आहेत. कोपरगाव शहरातील नरसिंह प्रतिष्ठान व परमवीर ग्रुप यांच्या वतीने शहरातील अहिंसा स्तंभानजीक ashadhi ekadashi निमित्ताने साबुदाणा खिचडी वाटप, प्रसाद वाटप कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी तब्बल एकशे अकरा किलो साबुदाणा खिचडी प्रसादाचं वाटप भाविक भक्तांना करून ashadhi ekadashi साजरी करण्यात आली आहे. प्रारंभी राष्ट्रसंत जनार्दन स्वामी आश्रमाचे रमेश गिरीजी महाराज व आमदार ashutosh kale यांच्या हस्ते श्री vitthalaच्या प्रतिमेचे विधिवत पूजन करून महाआरती करण्यात आली. यावेळी आमदार ashutosh kale यांनी आपल्या हाताने खिचडी प्रसादाचं वाटप करून सर्व जनतेला ashadhi ekadashi निमित्तानं शुभेच्छा देत यावर्षी चांगल्या पद्धतीचा पाऊस होऊ दे, सर्व शेतकरी समाधानी होऊ दे, चांगल्या प्रकारची पिके येऊ दे अशी प्रार्थना pandurangाच्या चरणी केली आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे सर्व पदाधिकारी, नगरसेवक, कार्यकर्ते, नरसिंह प्रतिष्ठान परमवीर ग्रुपचे सर्व पदाधिकारी, सदस्य, नागरिक, महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आज आ- ashadhi ekadashiच्या निमित्ताने समस्त वारकरी पूर्ण राज्यभरामधून आपल्या pandurangाच्या चरणी त्या ठिकाणी दाखल झालेले. आज सकाळी जी काही शासकीय पूजा जे वारकरी दाम्पत्य असेल आणि मुख्यमंत्री महोदय त्यांच्या हस्ते त्या ठिकाणी पार पडलेली आहे. मी ही प्रार्थना करतो का यावर्षी चांगल्या पद्धतीचा पाऊस होऊन सर्व शेतकरी त्या ठिकाणी समाधानी होऊ देत, चांगल्या प्रकारचे पिकं येऊ देत आणि एक चांगल्या प्रकारचं खरीप आणि पूर्ण वर्ष शेतकऱ्यांना जाऊ दे अशा पद्धतीची प्रार्थना करतो. सर्वांना आजच्या ashadhi ekadashiच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
ashadhi ekadashi निमित्त नरसिंह प्रतिष्ठान ट्रस्ट तसेच परमवीर ग्रुप या सर्व सभासदांच्या वतीने कोपरगाव शहरात ashadhi ekadashi निमित्त एकशे अकरा किलो खिचडीचा प्रसादाचं वाटप या ठिकाणी झालेलं आहे. या कार्यक्रमाचं आपण संपूर्ण गावात निमंत्रण दिलेले होते. त्या निमंत्रणाला मान देऊन कोपरगाव शहरातील राजकीय, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील सर्वच लोकांनी यामध्ये सहभाग दर्शवून कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्याबद्दल मी शहरातील सर्व नागरिकांचे आभार मानतो आणि आमचे मंडळाचे आधारस्तंभ स्वर्गीय श्री कांतीभाई कार यांच्या मार्गदर्शनाखाली याच पद्धतीने संघटना सामाजिक असो, आर्थ सामाजिक असो, धार्मिक असो, सांस्कृतिक असो, या सर्व क्षेत्रात काम करत असते. याही पुढे संघटना कोपरगाव शहरातील जे काही सामाजिक प्रश्न असतील त्या प्रश्नामध्ये सहभाग घेऊन ते प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न निश्चितच करेल. धन्यवाद.
कोपरगाव येथील नरसिंह प्रतिष्ठान यांच्या वतीने सालाबादप्रमाणे याही वर्षी ashadhi ekadashiच्या निमित्ताने एकशे अकरा किलोची खिचडीचं वाटप हे सर्व वारकऱ्यांमध्ये कोपरगावच्या vitthal Rukmai भक्तांमध्ये या ठिकाणी आज वाटप झालेले आहे. हा अतिशय सुंदर उपक्रम आहे. या उपक्रमामध्ये आमचे मित्र धनुभाऊ आणि त्यांचे सर्व सहकारी हे कायम स भाग घेत असतात. सामाजिक कार्यात या प्रतिष्ठानचं खूप मोठं योगदान आहे. कोपरगावमधील अत्यंत हे जुनं संघटन आहे आणि आज एकादशीच्या निमित्ताने त्यांनी जी खिचडी वाटप केली त्या निमित्ताने मी त्यांना सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Nirbhid news, Yogesh Dokhe, Kopargaon.